मनोगत सांगणार आहे. शिक्षण हे शिक्षकांची आशा, शिक्षण म्हणजे ज्ञानाची वाट, शिक्षण म्हणजे आयुष्य फुलवण्याची वाट, शिक्षण म्हणजे शिक्षकांची आस. शिक्षण घेतल्याशिवाय शिक्षकांची आस मिळेल का? नाही मिळणार. शिक्षण म्हणजे ज्ञानाची वाट, शिकल्याशिवाय ज्ञान मिळेल का? नाही ना. शिक्षण म्हणजे आयुष्य फुलवण्याची वाट, शिकला तर तुमचं आयुष्य फुलेल, तुम्हाला घरचे कामं नाही करावे लागेल आणि नोकरी करायला लागेल. तुम्ही सुद्धा एका नागरिक, मोठे नागरिक म्हणून वावरू शकता गावामध्ये. शिक्षण हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. शिक्षण घेऊनच सर्वजण मोठे होऊ शकतात, नाहीतर असेच राहाल अनपढ. आपल्याला लोक अनपढ म्हणून बोलवतील. आपल्याला जर हे नको असेल तर आपण शिक्षण घेणं बहुत महत्त्वाचं आहे. शिक्षणामध्ये फक्त शिक्षणच नाही, शिक्षणामध्ये 2-3 गोष्टी आहे. पहिली गोष्ट शिस्त पाळणे. शिस्त पाळल्याशिवाय शिक्षण शिकता नाही येत. शिस्तामध्ये येते गुरुजींचा आदर करणे, वडीलधाऱ्या माणसांसोबत चांगले बोलणे आणि आपल्या सवयी बदलल्या हव्या. सवयी म्हणजे चोरी करायची नाही, चांगलं वागायचं, चांगलं वागायचं, कोणाची वस्तू असेल पडून तर द्यायची. शिक्षणामध्ये हे सुद्धा विषय येते. शिक्षण म्हणजे संपूर्ण आपलं आयुष्य बदलणारी गोष्ट आहे. मित्रांनो, शिक्षण सर्वच जण घ्या. पहिल्याच्या काळात मुलींना शिक्षण घेण्याची ही परवानगी नव्हती, तर त्या मुलींना किती आस होती शिक्षणावर, मस्त शिकू लागे. पण ह्यावेळी आपल्याला मुलीला शिक्षण मिळत आहे तर मुली शिकत नाहीत, आपल्या वावरात शेतात काम करायला जातात. काहून मुली पुढं वेळ आहे, आपली सुद्धा काम करण्याची वेळ येते, पण म्हणून आताच काम करू नका, आता शिक्षण घ्या. शिकल्याशिवाय काहीच घडू शकणार नाही, असेच राहाल. म्हणून शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचे गोष्ट आहे. शिकून नोकरीच करणे नव्हे तर चांगला नागरिक घडवणे हे आपले भारताचे प्रथम शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांनी म्हणाले. हा नारा त्या आपल्याला सुद्धा लागू पडतो. शिक्षण म्हणजे फक्त नोकरीच करणे होते का? काहून चांगला माणूस घडवणे नव्हते? आता जे आपण एवढी पुण्यतिथी जयंती साजरी करतो ते शिकल्याशिवाय एवढे मोठे थोर पुरुष झाले का? जर शिकलेच नसते तर थोर पुरुष झाले असते. जर तुम्ही शिकाल तर खूप मोठे नागरिक व्हाल, तर तुमची सुद्धा अशीच जयंती साजरी करेल. पण जर तुम्ही शिकल्याच नाही तर तुम्हाला कोणीच हे करणार नाही, तुमची आदर पण ठेवणार नाही. शिकाल तर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जसं नाव घेते तसंच तुमचं पण नाव घेते. माझं तर ठास म्हणणं आहे, सर्वांना शिक्षण हे महत्वाची गोष्ट आहे, सर्वजण शिक्षण घेतलेच पाहिजे. माझं हे ठार मत आहे. म्हणून सर्व मुलं मुली शिक्षण घ्या. असं नाही की मुलंच घेतले पाहिजे शिक्षण किंवा मुलीच घेतले पाहिजे, असं नाही. दोनही मुलं मुली एक समान शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षण घ्याल तरच जगाल, नाहीतर असंच आयुष्य अनपढीच जाईल.
अशा रोजी बिजीच करण्यात जाईल. शिकाल शिकाल तरच त्या नोकरी बिकरी करू शकाल, नाहीतर करूच नाही शकत. आपलं आयुष्य फुलेल. मित्रांनो, म्हणून सांगतो, शिका, शिकूनच संघटित व्हा आणि संघर्ष करा, नाहीतर संघर्ष का माती खाण्याच्या लायकीचे सुद्धा राहणार नाही शिकल्याशिवाय. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते प्राशन करारच तरच गुरगुरल्यासारखे राहाल, नाहीतर अजिबात नाही. अगदी आपलं नाव सुद्धा, आपली साईन सुद्धा, अगदी आपलं नाव सुद्धा सांगू नाही शकणार. जर आता आपण इथंच दुसऱ्या देशात गेलं तर आपण इंग्लिश भाषा राहते, हिंदी भाषा राहते. आजकाल तर इंग्लिश आणि हिंदीच भाषा जास्त चालते, ते दोन्ही नाही येणार तर तुम्ही बोलाल काय? बोलल्याशिवाय काहीच होणार नाही. ज्ञान हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. ज्ञान म्हणजे सर्व आपलं आयुष्य फुलवण्याची वाट असते. म्हणून मित्रांनो सांगते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. धन्यवाद.